Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री रवींद्र माने, शिवसेना जिल्हाप्रमुख कोल्हापूर, तसेच सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी. खाजगी शाळांना तातडीने पाठ्यपुस्तके द्यावीत, शैक्षणिक व्यासपीठ संघटनेची उपायुक्तांकडे मागणी. समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तके तातडीने सर्वच खाजगी शाळांना देण्यासह अशैक्षणिक कामातून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची शासनाने मुक्तता केलेली असल्याने त्याला अनुसरून खाजगी प्राथमिक शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नयेत, अशा मागण्यांचे निवेदन महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील व इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी इरफान पटेल यांना इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठ या संघटनेच्या वतीने देण्यात आले. निवेदनात अनेक खाजगी प्राथमिक शाळांना समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तके शंभर टक्के मिळालेली नाहीत. याबाबत निवेदन देऊनही सप्टेंबर महिना उजाडला तरीही अजून आवश्यक ती पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत. त्यामुळे विद्यार्थी व पालकांच्यात शाळांबद्दल गैरसमज निर्माण होऊन त्याचा परिणाम पटसंख्येवर होत आहे. त्यामुळे सर्व खाजगी प्राथमिक शाळांना आवश्यक तितकी सर्व पुस्तके सत्वर मिळावीत. त्याचबरोबर विविध उत्सवांच्या काळात प्राथमिक शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामे दिली जातात. महाराष्ट्र शासनाच्या तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अशा सर्व अशैक्षणिक कामातून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मुक्तता केलेली आहे. त्याला अनुसरून खाजगी प्राथमिक शिक्षकांना अशा प्रकारची कोणतीही कामे देऊ नयेत, अशी मागणी करण्यात आली आहे. शिष्टमंडळात इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष शेखर शहा, अशोक हुबळे, इरफान अन्सारी, नंदकुमार गाडेकर, संजय परीट, अशोक निंबाळकर, बाळासाहेब कोळी, संजय देमान्ना, किरण दिवटे, प्रशांत गुरव, सचिन वारे, शीतल खानाज आदी मुख्याध्यापक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.